इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर ज्यूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
सोलापुरात गेल्या काही दिवसांपासून कावळे, बदक, घार आणि पोपट अशा विविध पक्ष्यांचा मृत्यू होताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. बर्ड फ्लूमुळेच अर्थातच H5N1 या आजाराची लागण झाल्यानेच यांचा मृत्यू होत असल्याचं स्पष्ट झालं आहे. त्यामुळे धर्मवीर संभाजीराजे तलाव व किल्ला परिसरातील अर्थातच बाधित क्षेत्राच्या 0 ते 1 किलोमीटर परिसरात चिकन शॉप, चिकन मांस व अंडी विक्रीस बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे सिद्धेश्वर मंदिर परिसराजवळ असलेल्या किल्ला बागेत बाधित क्षेत्र घोषित करण्यात आले आहे. त्यामुळे या परिसरास लागून असलेल्या बेगमपेठ, विजापूर वेस या परिसरात चिकन शॉप, चिकन मांस व अंडी विक्रीस बंदी घालण्यात आली आहे. ही बंदी प्रयोगशाळेतील नकारार्थी अहवाल येईपर्यंत किंवा 4 एप्रिलपर्यंत असणार आहे, असे आदेश जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष कुमार आशीर्वाद यांनी दिले आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी 13 मार्च रोजी दिलेल्या आदेशानुसार बाधित क्षेत्राच्या ठिकाणी नागरिकांच्या हालचालीस व इतर पक्षी व प्राण्यांच्या वाहतुकीस प्रतिबंध घालण्यात आले आहे. त्यामुळे चिकन विक्री दुकाने सुद्धा आता बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या दुकानात जिवंत पक्षी तसेच मांस यांची हाताळणी उघड्यावर होत आहे. त्यामुळे मानवी आरोग्यास H5N1 या आजाराची लागण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे बाधित क्षेत्राच्या 1 किलोमीटर परिसरात चिकन व अंडी विक्री करण्यास अहवाल येईपर्यंत अथवा 4 एप्रिल पर्यंत बंदी घालण्यात आली आहे. विशेष म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांनी मांस विक्री दुकाने बंद ठेवण्याचे आदेश काढल्यानंतर त्याची अंमलबजावणी महानगरपालिकेकडून कशा पद्धतीने होते ते पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. इम्रान सगरी, azadi bachao news, Solapur.